जे जिथं आहे तिथं एकनिष्ठ आहे, बरोबर का? फलटणची दोन हजार पंचवीस सव्वीसची नगरपालिका निवडणूक ही श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर साहेब आणि श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर साहेब आणि माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. तर उपस्थित सर्व माता आणि भगिनींना एवढंच सांगणं आहे, ही निवडणूक म्हणजे तो एक नगरसेवक, एक नगराध्यक्ष यांची नाही आहे. पैसा, पैसेतून सत्ता, सत्तेतून निर्माण झालेली ताकद, अधिकाराचा गैरवापर आणि मदमस्त झालेली अहंकाराची वृत्ती याच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. मी जे करीन तेच खरं, बाकी कोण काय म्हणतोय त्याला महत्व नाही. मी ज्याच्यावर बोट ठेवीन तीच गोष्ट खरी, तेच खरं म्हणायचं. त्याच्या पलीकडचं कुणी बोललेलं तिथं चालत नाही. आज महाराज साहेबांनी पस्तीस वर्षात काय केलं हे जर विरोधक विचारत असतील तर दोन मिनिटं मोबाईलमध्ये घेतो, भैयासाहेब बघतो. दोन हजार यांचे प्रभाग क्रमांक एक पासून ते प्रभाग क्रमांक तेरा पर्यंत सतरा उमेदवार हे महाराज साहेबांनी निवडून आणलेले, मोठे केलेले. यांना सत्तेच्या काळात स्वतःच्या बारा वर्षात यांनी पण बारा ते तेरा वर्ष सत्ता भोगली. सत्तेच्या अतिउच्च शिखरावरती हे पण बसलेले होते. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सुद्धा सत्तेत होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये सुद्धा यांनी सत्ता भोगली. यांनी काय निधी केला, काय विकास केला हे काल मी आपल्याला सांगितलेलं आहे. आता तो अध्याय पुन्हा नको. पण महाराज साहेबांनी काय केलं पस्तीस वर्षात म्हणणाऱ्यांनी एक सत्तावीस उमेदवार तरी तुम्ही स्वतःचे निवडून आणू शकता अशी तरी नेतृत्व उभी केली का? किंवा उभी केली असतील तुमच्यासाठी जे रात्रंदिवस झटले झगडले. आज आता आपल्या इथं येण्यापूर्वी उमेश पवार म्हणून सोमवार पेठेतून त्यांचा पक्षप्रवेश झाला, मी थोडंसं लेट झालो. आज ह्या उमेश पवारांनी जेव्हा यांची गाडी कॅनेलच्या पलीकडे जात होती, यांच्या गाडीचा दरवाजा उघडायला कोण नव्हतं. त्या उमेश पवारच्या घरी काय अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याला ती गल्ली सोडावी लागली. महाराज साहेब, त्याला ती गल्ली सोडावी लागली, त्याच्या घरातल्या स्त्रियांना मारहाण झाली. दुसरे त्या आत्ता अपक्ष म्हणून त्यांनी जे निवडणूक म्हटले बाबा, त्या आम्ही समाजावर निवडणूक सोडून दिली आहे, तेच आत्ता आपल्याकडे होते पूर्वीचे, त्यांना त्यांना सुद्धा यांनी त्यांच्या मातोश्रींच्या दुःखद कार्यक्रमात सुद्धा त्यांना जामिनावरती बाहेर यायला लागलं. त्यांना सुद्धा हे न्याय देऊ शकले नाहीत, तुम्हाला आम्हाला काय न्याय देतील? जनतेचा राहिला राहता प्रश्न, यांच्यासोबत एवढे बॉडीगार्डचा गराडा असतोय, यांच्यासाठी जी तीस तीस पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस वर्ष पळाली ही सुद्धा डायरेक्ट भेटू शकत नाहीत. तर ते म्हणतायत नगरपालिकेची सत्ता द्या, फलटणचा शांघाय करतो. फलटणचा शांघाय नाही, बिहार नाही, फलटणचा अफगाणिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. हो, पोरा पोराच्या हातात दांडकी बंदुका, आपल्या आया बहिणींनी कुठं रोडवर फिरायची काय मोबा राहणार नाही. बायासाहेब खरं तेच सांगतो, तुम्ही राजस्थानचा व्हिसा काढा, मी आंध्राचा काढतो. हो, व्हिसा घेऊन रितसर जायचं, नाही तर तिथं बी अडवणूक होईल. सत्ता यांचीच आहे वरपासनं खालपर्यंत. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे. फलटणचा अफगाणिस्तान झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. ही निवडणूक आहे, हे विचार देणारी निवडणूक आहे. महाराज साहेबांनी जे उमेदवार दिलेत आपण त्यांचा विचार करावा. ह्यांचा उमेदवार कोण? फलटणचा सुपरवायझर. यांनी निर्माण केल्या पालखी मार्गाने जो तेव्हा सुपरवायझर येणार आहे, फल पालखी मार्गाने जेव्हा वारकरी बांधव येणार आहेत, सुपरवायझर महाराजा थाटात दारू विकतोय. सुरुवातीलाच फलटणच्या एंट्रीला महाराजा थाटात तो तिथं दारू विकतोय. तो पुढं आला त्याच पालखी मार्गाने की सयाजी यांचंच तिथंही दारू विकतोय. थोडासा खाली गेला बाजारपेठेत, काय उपरणं बिपरणं घ्यायला आपला वारकरी बांधव, तर त्याला काय दिसतंय? मस्त गुलाला गुलाबाला मोहर आलाय, तिथंही दारू विकतेत. थोडस खाली गेलं की आत्ताच आपल्या डॉक्टर ताईचं प्रकरण जिथं झालं तिथं पण ही दारूच विकत्यात, तरी बी ढाई मुकलून रडत्यात, मला दिलं नाही, अश्रूंची झाली फुलं. आणि आज असे सगळे उमेदवार, जो मी दिल तोच उमेदवार, त्याच्या विरुद्ध दुसरा कुठला उमेदवार तुम्ही द्यायचा नाही, तुम्हाला निवडायचा अधिकार नाही, कुठली पक्ष कोर कमिटी नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. त्यांच्या तुलनेत आपले उमेदवार आहेत सचिन भैया सूर्यवंशी, ज्यांनी पैसा असला की माणसाने सदुपयोगी लावावा, दुरुपयोगी लावू नाही, दारूची गुत्ते खोलू नाहीत, असा उमेदवार आपण नगर नगराध्यक्ष म्हणून देत होता. महायुतीतनं आम्ही त्याला विरोध केला, केला ना भैयासाहेब? आमचा विरोधच होता. बाबा म्हटलं दारूवाल्याचा प्रचार आम्ही करणार नाही, तुमचं तुम्ही करा, तुमचं तुम्हाला लाखला, आम्हाला काय तुमचं पॅकेज बी नको आणि तुमचा मानपान बी नको. गेलं की डोळं मोठं करूनच बघणार आहे तुम्ही शिवसेनेकडं. बघतात का नाही भैयासाहेब? खरं आहे का कुठंही सांगा. म्हणजे माझ्यासोबत जरा तुम्हाला बी तिकडे कुठं वारी घडवली तर घडली पाहिजे, मी एकटाच कशाला जाऊ, पक्ष काय माझा एकट्याचा नाही, बरोबर आहे का? सचिन भाई यांच्या शिक्षण संस्थेमध्ये म्हणजे त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या, आजोबांनी, सॉरी भाईसाहेब, त्यामध्ये दलित, मुस्लिम, आर्थिक मागास कोणतीही त्यांची जात पात न पाहता फी माफ करून सुद्धा शिक्षण दिलं जातं. मग आता आपण ठरवायचं आहे आपण उमेदवार कोणता निवडून द्यायचा, दारू विकणारा का आपल्या मुलाबाळांना शिक्षण देणारा? बरोबर आहे ना भाईसाहेब?
हा आज ही ताई आमची र काय ना Sania Sania Bagh Sania Firoz Bagwan I T engineer आहे, सुसंस्कृत उमेदवार आहे, छत्री या चिन्हावरती उभे आहेत. निर्मला काकी आहेत दूरदर्शन संचय, आणि अनिकेत बाबा आहेत शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उभे आहेत. सुसंस्कृत आहेत, वकील आहेत, चांगलं शिक्षण आहे. खा आत्ता जिथं जाईल तिथं अनिकेत बाबा तुमचं नाव निघतंय. खालची मान वरती करून बोलणारा माणूस आहे म्हटली. उग्या आगावपणा नाही, वाढीवपणा नाही, भपका नाही. मी ही करीन मी ती करीन नाही, मला जेवढं सोसन जेवढं शहरासाठी करता येईल तेवढं मी करीन म्हणणारे असे आपल्याला उमेदवार आज सापडलेले आहेत. आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. राहता राहिला प्रश्न, तेरा पंधरा ते सतरा उमेदवार आयात तर आयात केले महाराज साहेब, पण एकाच घरातली सात आहेत. ती का तर फक्त माझं ऐकावं. उद्या वरचं शीट जसं चेंज झालं, तुम्ही म्हणताय दोन दिवसापूर्वी किती काय रात्री काय झालं मला एवढं कळत नाही, आम्ही काय एवढी मोठ्या बातम्या आम्हाला येत नाहीत, पण तर थोडं थोडं कळतं. तर ते वरचं शीट जसं चेंज झालं तसं खालचं नगरसेवकाचं प जेवढं उमेदवार होतं ते सगळं चेंज करून टाकलं. माझ्याच ऐकण्यातलं पाहिजे. अहो ज्यांच्या शिक्षण संस्था त्याच्या वडिलांच्या शिक्षण संस्थेवर ऑर्डर, ह्यो गडी पर्सनल पी ए, ह्याला लाख रुपये पी ए पगार आहे, बरोबर. आज त्या मलटणमध्ये कोण दुसरा कार्यकर्ताच नाही घावला का? स्वतःचा बालेकिल्ला म्हणता तुम्ही मलटणला, दुसरा कोणताही कार्यकर्ता सापडला नाही. आपल्याच ऐकण्यातला पाहिजे, त्याला आज तिकीट दिलं. दिलं का नाही? बरोबर आहे का नाही भायासाहेब? व पी ए म्हण माहिती आहे ना? हां हां चांगला म्हणजे भरपूर नाव झालं. आता तुम्हीच काल म्हटले बीबीसीला बी बातमी लागलेली. म्हणजे जो आपला ऐकल तिथं जी मी सांगल ती करल तोच. वरती जरी बस वरचा माणूस चेंज झाला की ह्यांनी खालची फळी चेंज करून टाकली. कुठल्याही नवीन ज्यांनी पक्षप्रवेश केले त्याला न्याय दिला नाही. जो श्रीमंत आहे तो श्रीमंत त्याला तिकीट, जो श्रीमंत दलित आहे त्याला तिकीट. ज्यांनी फलटण शहरामध्ये रामराजांना सोडून इथं त्यांच्याकडे पक्षप्रवेशाचा भगदाड पाडलं, आज त्यांची अवस्था काय आहे ते तुम्ही महाराज साहेब सांगा आम्हाला. कोण हा आता ते मला नका बोलायला हो, आम्ही होतो त्याच्यात. तर महाराज साहेब त्यांची अवस्था आज काय, कुठं ना घरका ना घाटका करून ठेवली. ज्यांनी ह्यांच्या गाडीची दारं उघडाय माणसं नव्हती तिथं माणसं तयार झाली, तर ह्यांनी त्यांच्या बोकांडी त्यांनाच बसावलं. ज्यांनी दरबार चालवले एकेकाळी न्यायालयाची, आज त्यांची अवस्था अशी, आठ वाजता साडेआठला काय वॉकिंग बिकिंग करून झोपणारे आज साडे अकरा वाजता अशी हजेरी देतात. हाय शिकुटी करून तिकडं महाराणा चिंचुर्णीच्या.
म्हणजे महाराज साहेब तुमच्याकडे होती तर राजेशाही थाटात चालत होती, राजेच होती. स्वर्गीय चिमणराव कदम साहेबांनी त्यांच्याबद्दल बरीच काहीतरी वाक्य वापरलेली. आणि राजकारणात टीका सहन होत नसेल, टीका आपल्याला झेपत नसेल, मी ह्याला हीच करीन, त्याला मोकाच लावीन, त्याला तडीपारच करीन, तर ही भाषा वापरू नका. सन्माननीय महाराज साहेबांवरती इतक्या वर्षे टीका झाली तेव्हा खाली आम्ही बसून टाळ्या वाजवत होतो, पण आम्हाला कुठला त्यांनी त्रास दिला नाही. बाकी इतरही कोणाला काही त्रास दिला नाही. टीकेचं उत्तर त्यांनी आपल्या कामातून दिलं, तुम्ही तसं कामातून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.